आज देशभरात संविधान दिवस साजरा होत आहे. भारतीय संविधान स्वीकारल्याच्या 75 वर्षपूर्तीनिमित्त हमारा संविधान हमारा स्वाभिमान या वर्षभर चालणाऱ्या ऐतिहासिक उत्सवाचा आज प्रारंभ होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नेतृत्वाखाली संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात भव्य उद्घाटन कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलं आहे. संविधान सदनाच्या ऐतिहासिक मध्यवर्ती सभागृहात आयोजित या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला हेही सहभागी होणार आहेत. राष्ट्रपतींच्या नेतृत्वाखाली संविधानाच्या उद्देशिकेचं औपचारिक वाचन या कार्यक्रमात केलं जाईल. राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करणार आहेत. या कार्यक्रमात भारताच्या संविधानाची निर्मिती आणि संविधानाच्या ऐतिहासिक प्रवासाला समर्पित एक लघुपट प्रदर्शित केला जाणार आहे. त्याचप्रमाणे भारतानं संविधान स्वीकारल्याच्या अमृत महोत्सवानिमित्त नाणं आणि टपाल तिकिटाचं प्रकाशनही या कार्यक्रमात केलं जाणार आहे. Making of the Constitution of India a Glimpse आणि Making of the Constitution of India and its Glorious Journey या पुस्तकांचं, तसंच संविधानाच्या नैपुण्य आविष्काराला समर्पित पुस्तिकेचं, तसंच संस्कृत आणि मैथिली भाषेतील संविधानाचं प्रकाशनही आजच्या कार्यक्रमात केलं जाणार आहे. 6 नोव्हेंबर 1949ला भारतीय संविधान सभेनं भारतीय संविधान स्वीकार क्षमस्व 26 नोव्हेंबर 1949ला भारतीय संविधान सभेनं भारतीय संविधान स्वीकारलं आणि ते 26 जानेवारी 1950ला अंमलात आलं आणि भारतीय इतिहासातील एका नव्या युगाची सुरुवात झाली. हा दिवस यासाठी महत्त्वाचा आहे कारण या दिवशी जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान स्वीकारण्यात आलं, जे भारताच्या लोकशाही व्यवस्थेचा कणा आहे. संविधान स्वीकारल्यापासून गेल्या 75 वर्षात आपलं संविधान देशाच्या प्रगतीला आकार देणारी मार्गदर्शक चौकट म्हणून काम करत आलं आहे.